कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
दरवर्षी नागरिकांच्या सुरक्षिततेची जबाबदारी खांद्यावर घेणारे पोलीस बांधव आज एका वेगळ्याच रूपात दिसले. शिरगाव पोलीस ठाण्याच्या गणपती विसर्जन मिरवणुकीमध्ये खाकी वर्दीऐवजी पिवळ्या रंगाचा आकर्षक पोशाख परिधान करून पोलीस सहभागी झाले होते. सध्या सर्वत्र बैलगाडीची क्रेज असताना या मिरवणुकीत बैलगाडीचा सुंदर देखावा विशेष लक्ष वेधून घेत होता आणि तो उपस्थितांसाठी आकर्षणाचे केंद्र ठरला. ढोलताशांच्या गजरात गणपती बाप्पाला निरोप देताना पोलीस बांधवांसोबत त्यांच्या गृहिणी आणि चिमुकलेही मोठ्या उत्साहात नृत्य करत होते. गणेश चतुर्थीपासून विसर्जनापर्यंत नागरिकांच्या शिस्तीची आणि सुरक्षिततेची काळजी घेणारे हेच पोलीस आज आपल्या वसाहतीतील गणरायाला निरोप देताना आनंदमय वातावरणात पूर्णपणे रमून गेले होते. त्यांची ही आनंदी बाजू पाहून उपस्थित नागरिकही भारावून गेले. कर्तव्य आणि सण या दोन्हींची योग्य सांगड घालून शिरगाव पोलिसांनी एक आदर्श उदाहरण घालून दिले आहे.